सकल मराठा समाजाच्या वतीनं पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांना निवेदन देण्यात आलं. मनोज जरांगे यांनी सांगितल्याप्रमाणे शांततेत आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामुळे मराठा तरुणांवर गुन्हे दाखल केले जात आहे. ते गुन्हे दाखल करू नये आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करू द्यावे, असे या निवेदनात म्हटलं आहे.
आज छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त कार्यालयात आम्ही सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं. विषय होता या महाराष्ट्रामध्ये हे राज्य सरकार आणि गृह खातं मराठा चळवळ दडपण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मराठा तरुणांवर, मराठा आंदोलकांवर खोटे गुन्हे दाखल करून ही चळवळ, हा लढा दडपण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे. हा लढा प्रामाणिकपणे लोकशाही मार्गाने आम्हाला पुढे न्यायचा आहे. त्यामुळं हे तुमची दडपशाही आम्ही सहन करणार नाही आणि हे कुठे थांबलं पाहिजे या मागणीचे निवेदन आम्ही पोलीस आयुक्तामार्फत मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. बातमी खरी होती. तिथं पोलीस डिपार्टमेंट, जालन्याचे पोलीस विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी जालन्यामधील जे अंतरवाली सराटी गाव आहे त्या गावात ते गेले होते. ते स्टेज काढणार होते, परंतु जरांगे पाटील चालू सलाईन सोडून खाली आले होते आणि त्यावेळेस त्यांना जेव्हा पत्रकारांनी थांबवलं आणि मग फोन लावला, तिथल्या ते डी वाय एस पीला बोलले. त्यानंतर ते म्हणे तुम्ही जर स्टेज काढणं थांबवलं नाही तर मी इथून निघतो आणि सराटीला पोहोचतो, मग पुढचे होणार पर्यंत तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्यावेळेस डी वाय एस पी थांबले आणि त्यांचे स्टेज काढलं नाही. परंतु जरांगे पाटला आक्रमक पवित्रा घ्यावा लागला, त्यावेळेस ते स्टेज काढणं थांबलेलं नाही. नाही, तसं काहीच प्रकार नाही. हे सकल मराठा समाजाचं बॅनर आहे आणि सकल मराठा समाजामध्ये कसला विरोध नाही आणि फूट नाही.